जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांवर हल्ला केल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील तणाव शिगेला पोहोचलाय. दोन्हीही देशात युद्धज्वर बघायला मिळतोय. सिंधूचं पाणी बंद केलं तर रक्ताचे पाट वाहतील अशा धमक्या पाकिस्तानकडून येत आहेत. पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ हे भारताला आम्ही कठोर उत्तर देऊ असं म्हणतायत, तर त्यांचे लष्कर प्रमुख भारताविरोधात गरळ ओघळतायत. असं सगळं चित्र आहे. मात्र पाकिस्तान जरी युद्धाची भाषा बोलत असला तरी पाकिस्तानची खरी परिस्थिती काय आहे? पाकिस्तान खरंच किती पाण्यात आहे? भारताशी तुलना जर केली तर पाकिस्तानची परिस्थिती नेमकी काय आहे? अशा परिस्थितीत जर युद्ध झालं तर भारत आणि पाकिस्तानमध्ये कोणाचं लष्करी सामर्थ्य अधिक आहे हे सगळं समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. पहलगाम हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भारतीय लष्कराला फ्री हँड दिलाय. दहशतवादाला गाडण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुमच्या कुठल्याही निर्णयामध्ये राजकीय हस्तक्षेप होणार नाही, ही ग्वाही नरेंद्र मोदींनी लष्कराला दिली आहे. पाकिस्तानकडून देखील युद्धाची भाषा झाली. जर तुम्ही आमचं पाणी बंद केलं तर रक्ताच्या नद्या वाहतील अशा धमक्या पाकिस्तानकडून येत आहेत. सीमेवर हालचाली सुरू झाल्यात, मात्र आधीच गरिबीने कंगाल झालेला पाकिस्तान भारतासोबत युद्ध करायला सक्षम आहे हे पाहणंही तितकंच महत्वाचं आहे. भारत पाकिस्तान युद्धाचा इतिहास जर आपण बघितला तर तीन वेळा झालेलं युद्ध हे भारतानं जिंकलंय. तीन वेळा पाकिस्तानला भारताने पराभूत केलंय. त्यानंतर सिमला कराराच्या माध्यमातून शांतता प्रस्थापित व्हायचे प्रयत्न झाले, मात्र पाकिस्तानचे उपद्व्याप चालूच राहिले. आता तर पहलगाम हल्ल्यानंतर प्रत्येक भारतीयांच्या मनात पाकिस्तानबद्दलची चीड आहे. त्यामुळे या तणावपूर्ण परिस्थितीत जर युद्ध झालं तर पाकिस्तानची परिस्थिती काय असेल ते बघूयात. ग्लोबल फायर पॉवर नुसार दोन हजार पंचवीसच्या सैन्य स्ट्रेंथ रँकिंग मध्ये भारत आणि पाकिस्तानमध्ये आठ रँकचा फरक आहे. दोन हजार पंचवीस मध्ये जागतिक स्तरावरील सैन्याच्या शक्ती संदर्भात एकशे पंचेचाळीस देशांमध्ये भारत चौथ्या क्रमांकावर आहे, तर पाकिस्तान हा बाराव्या क्रमांकावर आहे. भारताकडे सुमारे चौदा लाख सक्रिय सैनिक आहेत, तर पाकिस्तानकडे अंदाजे सहा लाख सैनिक आहेत. भारतीय लष्कर हे संख्यात्मक दृष्ट्या जगातल्या सर्वात मोठ्या लष्करांपैकी एक आहे. भारतीय सैन्याकडे जवळपास बावीस लाख जवान, चार हजार दोनशे एक टँक किंवा रणगाडे, जवळपास दीड लाख चिलखती वाहनं, शंभर सेल्फ प्रोपेल्ड स्वयंचलित तोफखाना आणि तीन हजार नऊशे पंच्याहत्तर ओढून न्यायच्या तोफा आहेत. याशिवाय दोनशे चौसष्ट मल्टी बॅरल रॉकेट आहेत. तर भारतीय वायुदलाकडे तीन लाख द हज वायू सैनिक आणि एकूण दोन हजार दोनशे एकोणतीस विमानं आहेत. त्यातील पाचशे तेरा लढाऊ विमानं आणि दोनशे सत्तर वाहतुकीची विमानं आहेत. याशिवाय तीनशे एक्कावन्न ट्रेनर विमान आणि सहा टँकर फ्लीटची इंधन पुरवणारी विमानं आहेत.
भारतीय सैन्याच्या तिन्ही दलांकडे एकूण आठशे नव्याण्णव हेलिकॉप्टर्स, त्यातील ऐंशी लढाऊ हेलिकॉप्टर्स आहेत. भारतीय वायुसेनेकडे राफेल, सुखोई मिराज यासारखी अत्याधुनिक लढाऊ विमानं आहेत. पाकिस्तानकडे F six, J F seven यांसारखी विमानं असली तरी तांत्रिकदृष्ट्या भारत वर्चस्व राखून आहे. नौदलातही भारताकडे I N S Vikrant सारखे विमानवाहू युद्धनौका आहेत, तर पाकिस्तानचे नौदल तुलनेने खूपच छोटा आहे. विविध युद्धनौका आहेत ज्यात दोन विमानवाहू जहाजं, तेरा डिस्ट्रॉयर, चौदा फ्रिगेट्स, अठरा पाणबुड्या आणि अठरा कॉर्ड्स युद्धनौका आहे. भारतीय नौदलाकडे एक लाख बेचाळीस हजार नौसैनिक आहेत. एकूण दोनशे त्र्याण्णव दळणवळण वाहतुकीचा विचार करता भारतीय सैन्याकडे तीनशे अकरा विमानतळं, छप्पन्न बंदरं, त्रेसष्ट लाख किलोमीटर लांबीचे रस्ते आणि पासष्ट हजार किलोमीटर लांबीचा रेल्वे मार्ग आहे. तर आता पाकिस्तानकडे काय आहे हे बघूयात. ग्लोबल फायर पॉवरनुसार पाकिस्तानच्या सैन्याकडे जवळपास तेरा लाख एक हजार जवान, एक लाख चोवीस हजार नौसैनिक आणि अठ्याहत्तर हजार वायुसैनिक आहेत. पाकिस्तानकडे एकूण तीनशे नव्याण्णव विमानं आहेत, त्यातील तीनशे अठ्ठावीस लढाऊ आहेत, नव्वद अटॅक टाईप आणि चौसष्ट ट्रान्सपोर्ट विमानं आहेत. पाचशे सहासष्ट ट्रेनर विमानं आहेत, चार टँकर फ्लीट आणि तीनशे त्र्याहत्तर हेलिकॉप्टर्स आहेत. यातील छप्पन्न हेलिकॉप्टर लढाऊ हेलिकॉप्टर्स आहेत. पाकिस्तानकडे दोन हजार सहाशे सत्तावीस रणगाडे आहेत, तर सतरा हजार पाचशे चिलखती वाहनं आहेत. सहा हजार दोनशे सेल्फ प्रोपेल्ड तोफखाना, दोन हजार सहाशे एकोणतीस खेचून न्यायची तोफखाना आणि सहाशे मल्टी बॅरल रॉकेट तोफखाने आहेत. पाकिस्तानी नौदलाकडे एकूण एकशे एकवीस नऊ युद्धनौका आहेत, त्यातील नऊ फ्रिगेट्स, नऊ कॉर्बेट्स आणि आठ पाणबुड्या आणि एकोणसत्तर पेट्रोल वेसल्स किंवा जहाजं आहेत. दळणवळण वाहतुकीच्या दृष्टिकोनातून पाकिस्तानकडे फक्त तीन बंदरं, एकशे सोळा विमानतळं आणि साठ मर्चंट मरीन फ्लीट आहेत. याशिवाय त्यांच्याकडे दोन लाख चौसष्ट हजार किलोमीटर लांबीचे रस्ते आणि अकरा हजार नऊशे किलोमीटर लांबीचा रेल्वे मार्ग आहे. आता दोन्ही देशांकडे अणुवस्त्र आहेत. भारत नो फर्स्ट यूज म्हणजेच आम्ही आधी वापर करणार नाही हे धोरण स्वीकारतोय. भारताकडे अग्नि, पृथ्वी, ब्रह्मोस यासारखे दीर्घ पल्ल्याचं क्षेपणास्त्र आहे. पाकिस्तानकडे शाहीन आणि गजनवी सारखी क्षेपणास्त्र आहेत. पण तंत्रज्ञान आणि अचूकतेच्या बाबतीत भारतच आघाडीवर आहे. Stockholm International Peace Research Institute SIPRI या स्वीडनमधील थिंक टँकच्या दोन हजार चोवीसच्या अहवालानुसार भारताकडे एकशे बहात्तर अणुवस्त्र आहेत, तर पाकिस्तानकडे एकशे सत्तर अणुवस्त्र आहेत. अर्थात दोन्ही देशांकडे नेमके किती अणुवस्त्र तैनात आहेत हे स्पष्ट नाहीये. दरम्यान जगाच्या दृष्टीने युद्धामध्ये कोणाला कोण मदत करेल हा जर विचार केला तर भारताचा आंतरराष्ट्रीय स्तरावर दबदबा मोठा आहे. अमेरिका, फ्रान्स, रशिया यासारख्या देशांशी भारताने घनिष्ठ संबंध ठेवलेत. पाकिस्तान मात्र चीनकडे अधिक झुकतोय. युद्ध झाल्यास आंतरराष्ट्रीय राजकारण महत्वाची भूमिकाही बजावेल. युद्ध हे कोणत्याही देशासाठी समाधानकारक पर्याय कधीच नसतो. दोन्ही देशांकडे ताकद असली तरी शांतता हाच मार्ग असतो. आपल्याला आशा आहे की शेजारील देश म्हणून भारत आणि पाकिस्तान शांततेच्या मार्गावर पुढे जातील. पण जर युद्ध झालंच तर भारताची ताकद नक्कीच अधिक ठरेल, यात मात्र कुठेही शंका नाहीये. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा. तसेच टाइम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.